हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, आजची मॉर्निंग खूप छान झालेली आहे आणि माझी मुलगीला वगैरे मी शाळेत पाठवलं, आवरून दिलं तिचं. तर आता टायमिंग झालं आहे बघा, सव्वा सात होत आले. तुम्हाला दाखवते आजचा ब्लॉग मी कधी स्टार्ट केला आहे. हे बघा, तर मी आजचा ब्लॉग बरोबर सव्वा सातलाच स्टार्ट केलेला आहे आणि दार वगैरे झाडून घेतलेलं आहे. बाहेर बघा एवढं स्वच्छ स्वच्छ झाले, सगळं झाडून घेतलं आणि मग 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 झाडून वगैरे सगळं झालेलं आहे. तर मग म्हटलं वरती जर गेले ना मी अशी झोपल ना, त्याच्यामुळं म्हटलं झोपायलाच नको. तर बघा हेडफोन घेतला आहे मी आणि मग म्हटलं थोडा वेळ गार्डनला जाऊन यावं नाही का, असं थोडंसं फ्रेश पण वाटत. तर झोपले ना मी वरती जाऊन, मला जागच नाही येत, डायरेक्ट साडेनऊला येते. लाईट वगैरे बंद करते नाही का, घरी कोण नाही, आमचे घरचे गावाला गेलेत नाही का, तुम्हाला बोलले पहिलेच्या ब्लॉगमध्ये. तर मग म्हटलं नाही का जाऊन यावं मस्तपैकी थोडा वेळ गार्डनमध्ये. तर चला मी जाते गार्डनमध्ये. आलं ना मग टिफिन बनवायचा आहे, तर चला जाऊया गार्डनमध्ये. तर आले बघा गार्डनमध्ये, असं फ्रेश वाटायला लागले. सगळे बायका फिरत आहेत बघा, हे बघा, ऐ गं, मस्त वातावरण आहे. तर चला जाऊया पुढे. हे बघा इकडं म्हातारे बायका वगैरे व्यायाम करतायत बघा. तर मग म्हटलं दोन तीनच चक्कर मारणार मी, मग नंतर नाही मारणार. आपले गाणे हे बघा, हेडफोन आणलेला आहे मी, गाणे ऐकत बसते. तर बघा हे वाले झाडं आता लावले, मध्ये काम चालू होतं, एवढंच केलं वाटतं रेन्युरेशन, दुसरं काहीच नाही केलं बघा. हाय तसंच आहे. मला वाटलं चेंज करतील नाही का, पण झाडं छान लावलेत. हे बघा इकडे भारी वाटते. पहिलं हे झाडं नाही होते, इकडं असंच पडीक होतं, आता इकडे लावले बघा मस्त असं. हे वाले प्लांट चांगले आहेत बघा, छान वाटतंय. इकडे पण आहे वाटतं, इकडं खराब झाले थोडेसे. हे बघा, तर बघा सगळीकडे फिरत आहेत. एवढी अजून एवढ्या लवकर कोण नाही, अजून थोडा वेळ नाही का, आठ वाजता जास्त लोक येतात इकडे. तर चला, तर बघा एकच दम, एकच राऊंड मारलाय तर मला दम लागायला, म्हणजे नाही का मला चालेल नाही, मी तो घरीच थोडंसं व्यायाम करायला लागले आजकाल. म्हणजे एक दोन दिवस झालं का बरं येते, कारण की मी वर गेले ना झोपायला लागली म्हणून मी येते गार्डनला, नाही तर मी घरातच थोडंसं व्यायाम करते. आणि घरामध्ये व्यायाम होतो माझं, काम किती असतात आमचे, तरी पण बघा मी गाऊनवरच आली, कारण माझ्या घराच्या बाजूलाच गार्डन आहे. <laughs> तर कशाला चेंज करायचं म्हणून मी गाऊनवरच येते. तर भरपूर लोक येतात इकडे, हाऊसवाईफ जे आहेत ना ते सगळे गाऊनवरच येतात. <laughs> तर चला मी पटपट हेडफोन लावते. आणि गा माझे ना ब्लूटूथचे दोन तीन झाले, मला टिकतच नाहीत हेडफोन, म्हणून मी आपलं साधा बरं आहे बाबा. तर चला मी गाणे ऐकत ऐकत राऊंड मारते. हे बघा कसलं भारी वाटत आहे. माझी वॉकिंग झालेली आहे. म्हटलं हे बघा असली भारी झाड वाटत आहे ना, मला खूप आवडलं, म्हणून म्हटलं चला <laughs> तुम्हाला पण दाखवूया. हे बघा इकडे माणसं म्हातारे माणसांसाठीच आहे, पण हे छोटे पोरं झुला म्हणून खेळतात. हे बघा एवढं भारी वाटतात ना झाडं. तर हे बघा लेकरच खेळत असतात. तर थोडा वेळ झालेला आहे बाबा, टाईम होतो मग मला नंतर ना खूप घाई घाई होती टिफिन बनवायला, सगळं चहा टिफिन भरायचा हे, मग जाते बाबा घरी. घरी जाऊन फ्रेश वगैरे होते आणि मग टिफिनला शेवगाचा आहे, भाजी ठरलेली असली ना पटकन होतं माझं. तर इथे आहे आपलं मंदिर आणि इथंच आहे माझं घर बाजूला, एवढं समोर आहे, पण ते गार्डन आहे ना फ्रेशच ना वाटत, काय माहिती का. एवढं व्यवस्थित केलं ना तिकडे काम भारी वाटेल. ऊन आलं बघा आता. तर इकडं आपलं जुनं मंदिर होतं, आता तिकडे शिफ्ट झालेलं आहे. तर चला मी जाते घरी, आले घराजवळ बघा एक दोनच मिनिटात घरी आले, एवढं बाजूला गार्डन आहे. तर चला मस्त फ्रेश होते, भारी वाटेल मग. तर बघा झालेली आहे फ्रेश, आंघोळ वगैरे झालेली आहे. तर मग म्हटलं नाही का असं स्वच्छ जरा कॉटनच्या कपड्यांनी चेहरा साफ करून घ्यावं आणि मग स्वयंपाकाला लागावं. मग नंतर नाही का उशीर होतो आहे ना, पटापटा पटा करायला लागतो. पहिलं बघा मी आता टिकली लावते. तर बघा थोडा वेळच राहणार, परत गरमीनं एवढं स्वयंपाक करताना परत जाणार टिकली. तर बघा मी उठल्या उठल्या पहिलं टिकली लावते, आंघोळ केलं ना तुम्हाला वाटत असेल मी टिकली आणि माझं व्यास नाही म्हणजे होता ना झालं, एवढंच करत असते मी, मेकअप वगैरे नसते करत. आणि केस नाही का बांधून देते वरती, गाणी लावलेत मागं, गाणी लावल्याशिवाय आपल्याला काम नाही होत. तर चला मी जाते आवरून घेते, मला उशीर होतोय. हे बघा झाले, आपल्याला दुसरं काही लावायची गरज पण नाही आहे ना. तर चला मी लागते स्वयंपाक. बघा झालेला आहे, तरच येतं बाबा तोंडात, जाऊन द्या. हे बघा इकडं भाकरी मी काय काय केलं दाखवते तुम्हाला. सकाळी डब्यात भाकरी, इकडं राईस घातलेला आहे दुपारसाठी. दुपारी खूप गरम होतं, मला स्वयंपाक करायला आणि खूप कंटाळा येतो. आणि इकडं बघा शेवग्याचा रस्सा केलेला आहे असा.
असं मस्त झाले. आणि एवढा सारा स्वयंपाक केला आणि मिस्टरांनी डबाच नाही नेला. बघा अगोदर तरी सांगायचं आहे ना मी नाही नेणार. तर असं एवढंच कालवण केलेलं आहे शेवग्याचं. तिखट नाही केलं, पोरं तिखट नाही खात म्हणून थोडंच तिखट टाकले. आणि ते मग म्हटले मला काहीतरी नाश्त्याला दे थोडंसं बनवून. तर बघा त्यांना इकडे दिलेला शिरा बनवून तुपाचा. तर असं करतात. आणि इकडं मटकी बघा भिजत घातली आहे उद्यासाठी, नाही का खूप दिवस झालं मटकीच नाही भिज बनवली मी, तर म्हटलं उद्याच्याला बनवता येते. इकडे चहा केलेला. तर असं करतात. तर बघा असं करतात, डबा केला नाही, खाल्ला नाही. तर खाली येऊन बस म्हणजे बसले हवेला बाहेर. तर बाई आता वासुदेव आला आमच्या इकडे, तुम्हाला दाखवते.
रंगाशी दान करावे सकाळच्या वेळे.
हे बघा
जय हरी
दे जा पैशांचा.
आणि गुरुज्ञानो मावली
माझी मुलगी म्हणते पाच रुपये आण, तर ह्यांना म्हणते तिला लय दिवशी वाटतं पैसे. बघा पहिलं सकाळी सकाळी यायचे, आता थोडं उशिरा येत आहेत माहिती का.
मावाला वासुदेवदारी
तर मस्त असं बोलतायत ते
आणि गुरुज्ञानो मा
ना. आमच्या लहानपणी खूप यायचे म्हणून तुमचा व्हिडिओ काढते.
हा ते ते शाळेला शाळेत ना तुमच्या भागामध्ये गाव कुठलं?
हा लातूर.
मग ते नेहमी आमचं तिकडे जाणं येणंच ना, असं आहे तिकडं.
हा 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 होय.
आणि ते आमचं तिकडं मुक्कामच राहायचा, गाव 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 कुंभार कुंभारवाड्यात आमचा मुक्काम राहायचा, कुंभाराच्या घरी.
हा ना. हा कुठलं गाव तुमचं?
हो बारामती आपलं.
होय.
हो नाही तर तुमचं लातूर उस्मानाबाद त्या भागात नगर परिसरामध्ये ह्या सर्व लोक आपल्याला ओळखतात.
हा हा हो अच्छा.
हम्म असे पाण्या बाई जरा ही तुमची का दात खाती झोपेत नाही हिला वाईट आहे.
पाणी आण बा. हो हो हो. तर बघा त्यांच्याशी गप्पा मारल्या, असं तसं बोलले. ते म्हणले मी तुमच्या लातूरला यायचो. तर मला असं नाही का आम्ही छोटे असताना ना आम्ही यायचे हे असं. तर मग मी काय करायचो, आम्ही असं ह्यांच्या मागं फिरायचो उगाच, लय भारी वाटायचं ते गाणी म्हणत फिरायचे ना. तर मग तेव्हा आहे ना असं पाट पाट यायचे पाच चारला असं, म्हणजे पाच सहा सातपर्यंत यायचे. आता साडेनऊ वाजले, दहा वाजले तर आता आले ते. तर असं मग मी त्यांच्याशी गप्पा मारल्या. तर मग म्हणायला लागले नाही का घरात येतो नाही का, माझ्या मुलीला म्हणायला लागली ती दात वगैरे खाती, मग मला भीती वाटायला लागली बाबा माझ्या घरी एक तर कोण नाही, माझी सासू असं. मग असं हे पण असतात ना, मग तसं मला काही वाटलं नाही त्यांच्याबद्दल, पण तरी पण भीती वाटली. तर मग मी म्हटलं फरशी पुसा. तर बघा माझी पोरगी म्हणते मम्मा मी पुसणार आहे, तर तिला जमतच नाही. बघूया कसं बघते पुसती. तर बघा पुसतीये फरशी. आम्ही आहे ना ह्यांनीच फरशी कपड्यांनीच पुसतो बाबा, आम्हाला ते नाही का तसलं मॅप बीप नाही आवडत. ह्यांनी आहे ना एकदम घासून निघते फरशी. तर हे बघा पुसायला लागली. पुस बाळा लवकर लवकर. हे बघा कसं चाललंय.
तर चला ती पुसतीये तोपर्यंत आहे ना बाळा, पुसा स्वच्छ पुस. तर मग म्हटली मम्मा मला पुसायचं, तिला लय बोर होते, तिला काम दे म्हणते. तर मग बाकीचं नाही जमलं तर मी नंतर हात मारेल. तर चला मी काय करते, कपडे धुवून घेते. कपडे नाही का धुवायचेत, मी आणून ठेवलेत बाहेर. हे बघा इकडे खूप ऊन आहे. तर चला मी कपडे धुवून घेते. मग मला नाश्ता करायचं, नाश्ता केला ना मला लय आळस भरायला लागलं, म्हणून म्हणलं पहिलं कपडे धुवून आहे ना. तर चला मी धुवून घेते कपडे. तर बघा कपडे वगैरे धुतले, नाश्ता केला आणि आहे ना माझे रात्रीचे डोळे खूप जळजळ करतायत. कारण तुम्हाला सांगू का कारण, हे बघा ह्याच्यामुळे, कारण मी पार्लरमध्ये नाही का तो केमिकलवाला हेअर कलर केलेला, तर मला नाही का त्याच्याने खूप डोळे जळजळ आणि कसं तरी होत होतं पार्लरमध्ये. मग मी फर्स्ट टाईम माझ्या हाताने हे बघा, आता मी तसलं काहीच नाही लावणार माझ्या केसांना. आहेत माझे एक दोन व्हाईट केस, म्हणजे माझे जास्त नाही आहेत, मी थोडी साजणार <laughs> तर माझे व्हाईट केस एक दोनच आहेत. मी काय केलेलं, एक दोनच व्हाईट झालेत म्हणून मी ते केमिकलवाले नाही का पार्लरमध्ये जाऊन मी हेअर कलर केलेला. तर मग त्यांनी आहे ना माझ्या डोळ्यांना खूप त्रास व्हायला लागले, जळजळ होते. त्याच्यामुळे मी आहे ना तो नॅचरल काय हे बघ गणपती छाप नाही का पहिला आम्ही लहानपणी हाताला मिक्स करून लावायचं, हे बघा हे इकडेच ठेवलंय मी, आताच लावली मेहंदी. आणि हे बघा हे वाला इथंच ठेवलंय. तर अशी नॅचरल मी नाही का कलर लावले तर माझं डोकं एवढं थंड थंड वाटतंय ना, असं डोक्यावर बर्फ ठेवल्यासारखं. हे बघा कलर पण आलाय मस्त. मी त्याच्यामध्ये नाही का थोडंसं चहा चहाचं पाणी आणि अलोवेरा टाकलंय, म्हणजे सिल्क व्हायला. असं थंड थंड वाटतंय ना, काय सांगू तुम्हाला. तर मग म्हटलं नाही की काम वगैरे सगळं झालं बघा माझं, आता सगळं मी दार लावलंय, दार वगैरे लावलंय आणि मग म्हटलं बसले आता निवांत शांत. आता पाणी पण येईल नाही का, पाणीचा आवाज आला तर चला बघूया पाणी आलं का पाणी भरते आणि मग शांत बस. तर बघा पाणी वगैरे काय आलं नाही. आमचं हे बघा नळ सगळा वाकडा झाला आहे, पाणीच नाही आलं, भांडे वगैरे सगळे झालेत. तर मग म्हटलं चला आता पाण्याला अजून टाईम आहे थोडासा, तर चला आपण नाही का निवांत आलं नाही बाबा पाणी, बरं झालं. मग पाणी आलं असतं ना मग मला अजून पाणी वगैरे भरायला लागले असतं. तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि खरंच तसले केमिकलवाले हेअर कलर करू नका, खरंच खूप हे असतं धोकादायक बाबा, मला तर अनुभव आलेला आहे. मग मी असं नॅचरल नाही का मस्त एवढं थंड थंड वाटते डोक्यांना. तर बसले आता निवांत, बघा पंखा लावला इकडे आणि मस्त बसले. चुप रे, आमच्या चिमण्या नाही का तर लाईट बंद केली नाही का, लाईट बिल येईल जास्त, मग अंधार अंधार दिसते आतमध्ये बघा. तुम्ही म्हणजे असं का दिसतंय, तर मग मी लाईट खोलले. मला असं एकटा असला ना अंधेरा ना आवडत. तर बघा आमच्या चिमण्या बघा, मी आता त्यांना चुप म्हणले तर चुप बसल्या. अरे चुप, तर ओरडला ना शांत बसतात आणि परत करतात बघा. ओरडू नका, शांत बसा. तर बसल्या बघा, थोड्या वेळाने परत ओरडतात ते बघा. ऐकतात आणि गप बसतात आणि परत भांडणं. तेव्हा त्या दोघांचे भांडणं होत आहेत. अरे अरे चॉप चॉप, ते बघा कशासाठी भांडणं होत आहेत काय माहीत. आयुष्यपत कसलं भांडणं करतायत बघा. हे बघा ते आतमध्ये गेली वाटतं. ते कपल्स आहेत, दोघांमध्ये काहीतरी भांडणं झाले वाटतं. तर ते दोघं कपल्स आहेत, त्यांचे पण झगडा झाला बघा. झगडा होतो बाबांना कपल्स लोकांचा आहे ना. तर चला आता मला असं लय हसायला येतं. तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. तर चला माझी बहीण पण येणार आहे आता थोड्या वेळाने. तर चला बाय.